Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
माघ पौर्णिमा. माघ पौर्णिमेला पाली भाषेत माघ मासो म्हणतात. ही पौर्णिमा साधारणतः फेब्रुवारी महिन्यात येते. या पौर्णिमेला भगवान बुद्धाच्या जीवनातील काही घटना घडल्यात. उदा. बुद्धाची महापारिनिर्वाणाची घोषणा, वैशालीचे अंतिम दर्शन, सारीपुत्त व मोग्गालान यांचा गौरव, श्रावक आनंदाचे परिनिब्बाण. या पौर्णिमेला ज्या घटना घडल्यात त्यांचा संक्षिप्तपणे परिचय. 1. बुद्धाची महापारिनिब्बाणाची घोषणा. एकदा तथागत आनंदाला व भिक्खूंना म्हणाले की, आनंद, आज थोडा वेळापूर्वीच या चापाल चैत्यामध्ये पापी मार माझ्याजवळ आला आणि म्हणाला, भगवंता, आता आपण महापरिनिब्बाणास प्राप्त करावे. तेव्हा भगवंतांनी मारा सांगितले, पापी मारा, तू काळजी करू नकोस. तथागत लवकरच म्हणजे आजपासून पुढे 3 महिन्यांनी महापरिनिब्बाणास प्राप्त करतील. आनंदा, या चापाल चैत्यामध्ये तथागतांनी स्मृतिमान राहून आजपासून आयु संस्काराचा त्याग केला आहे. जीवनासक्तीला सोडले आहे व आजपासून पुढे 3 महिन्यांनी तथागत महापरिनिब्बाणास प्राप्त करणार आहेत. असे तथागतांनी स्वतःच्या महापारिनिब्बाणाविषयीचे भयंकर, खळबळजनक, चित्तथरारक सत्य कथन केले होते. त्या कथनामुळे आनंद आणि संपूर्ण भिक्खुसंघ अतिशय चिंतातूर आणि शोकमान झाला. तेव्हा आनंदाने अतिशय दुःखविव्हळ होऊन तथागतांना विनंती केली, भगवान, आपण बहुजनांच्या हितासाठी, बहुजनांच्या सुखासाठी, जगाच्या अनुकंपेसाठी, देव मनुष्याच्या कल्याणासाठी, कल्पनासाठी कल्पांतापर्यंत राहण्याची कृपा करावी. अशी पुन्हा पुन्हा 3 वेळा विनंती केली. त्यावर तथागत म्हणाले, आनंद, बस कर. तू तथागतांना आता पुन्हा पुन्हा अशी विनंती करू नकोस. अशी विनंती करण्याची वेळ निघून गेली आहे.
याविषयी तथागतांनी तुला यापूर्वी अनेकदा उदारभाव प्रगट करून सांगितले आहे. परंतु तू तथागताच्या कथनाचा, त्या स्थूल संकेताचा अर्थबोध समजू शकला नाहीस. तेव्हा जर तू अशी विनंती केली असती तर तुझ्या दोन विनंतीस तथागतांनी नकार दिला असता, परंतु तिसऱ्या विनंतीस होकार देऊन ती मान्य केली असती. परंतु तू तशी विनंती कधीच केली नाहीस. हा तुझाच अपराध आहे, हे तुझे दुष्कृत्य आहे. आनंद, एक राजगृहाच्या गृध्रकूट पर्वतावर, वैशालीमध्ये उद्यन चैत्यामध्ये, तसेच या चापाल चैत्यामध्ये म्हटले होते की वैशाली रमणीय आहे. परंतु तथागतांनी वेळोवेळी वारंवार एवढा उदारभाव स्पष्टपणे प्रगट करूनही त्याचा अर्थ तू समजू शकला नाहीस व यापूर्वी तथागतांना तशी याचना किंवा विनंती केली नाहीस, तर हा तुझा अपराध आहे, हे तुझेच दुष्कृत्य आहे. आनंद, तथागतांनी जीवन संस्काराचा जो त्याग केला आहे आणि आजपासून 3 महिन्याने तथागत महापरिनिब्बाणास प्राप्त करतील, हे तथागताचे कथन मात्र अगदी सत्य, निश्चित आणि अटळ आहे, हे तू लक्षात ठेवावे. असे सांगितल्यानंतर तथागत आनंदाला सोबत घेऊन महावनातील कुटागार भवनात गेले. तेथे सर्व भिक्खूंना आपल्या आयुसंस्काराच्या आणि महापरिनिब्बाणाच्या बाबतीत कथन केले. तथागतांनी माघ पौर्णिमेला आपला आयुसंस्कार केला. भगवान बुद्धाच्या महापरिनिब्बाणासंबंधी घोषणेची ही पौर्णिमा म्हणजे महापर्व समजले जाते. 2. वैशालीचे अंतिम दर्शन. आपल्या अंतिम प्रवासास निघण्यापूर्वी भगवान बुद्ध राजगृही गृध्रकूट पर्वतावर राहत होते. तिथे काही काळ वास्तव्य केल्यानंतर ते म्हणाले, आनंद, चल आपण अंबलठ्ठिकेला जाऊया. भगवान बुद्ध महाभिक्षुसंघ घेऊन अंबलठ्ठिकेला गेले. नंतर नालंदा, पाटलीग्राम, कोटीग्राम, नादिका आणि शेवटी वैशालीला गेले. या प्रत्येक ठिकाणी भगवान बुद्ध काही काळ थांबले आणि भिक्खू संघासाठी आणि उपासकांसाठी त्यांनी तिथे प्रवचने केली. तथागत भिक्खू संघासह सकाळी वैशालीमध्ये भिक्षाटनासाठी गेले. तेव्हा त्यांनी लोकांना सांगितले की, प्रिय उपासकांनो, आम्ही आजही वैशाली नगरी सोडून जात आहोत. तथागतांची वैशाली नगरीची हीच शेवटची अंतिम भेट ठरणार आहे. तथागतांचे हे कथन ऐकून वैशालीतील सर्व लोक फारच दुःखी व खिन्न झाले. ही दुःख वार्ता क्षणार्धात संपूर्ण वैशालीत आणि आसपासच्या परिसरात पसरली. त्यामुळे सर्वच लोक व्यथित झाले.
भोजन केल्यानंतर तथागत आनंदासह कुसुमावती नदीच्या घाटावरील उंच अशा शिलाखंडावर गेले. तेथून त्यांनी संपूर्ण वैशाली नगरीचे अखेरचे दर्शन घेतले. आनंदाला म्हणाले, आनंदा, वैशालीची ही माझी अखेरची दृष्टीभेट आहे, असे म्हणून ते वैशालीस व वैशालीच्या जनतेला सोडून कायमचे चालले होते. तथागतांनी आनंदाला बोलावून भंडाग्रामला चालण्यास सांगितले. तथागतांनी संघासह वैशालीच्या पश्चिम दारातून निघून वैशाली सोडली. उजवीकडे वळून नागावलोकनाने म्हणजेच हत्तीसारखे साया शरीराला वळवून वैशाली नगरीकडे वारंवार मागे वळून पाहिले. एवढे तथागतांचे वैशालीवर प्रेम होते. तथागत संघासह भंडाग्राम, हत्तीग्राम, भोगनगर, पावा या मार्गे कुशीनगरला जाण्यास निघाले. त्यामुळे वैशालीची जनता शोकाकुल झाली होती. तथागतांना अखेरचा निरोप देण्यासाठी तथागताच्या मागे मागे चालली होती. बुद्धधम्म संघाचा जयघोष करीत होती. चहूकडे स्त्री पुरुषांच्या झुंडीच्या झुंडी तथागतांच्या अंतिम दर्शनासाठी येत होत्या. हे अथांग सागरासारखे लोकांचे दृश्य पाहून तथागत थोडा वेळ थांबले. शेवटी वैशालीच्या उत्तर सीमेवर जमलेल्या सर्वांचे अलोट प्रेम आणि अतूट श्रद्धा पाहून तथागतांनी सप्रेम भेट म्हणून वैशालीच्या लिच्छवी जनतेला आपले भिक्षापात्र स्मृतिचिन्ह म्हणून प्रदान केले. वैशालीच्या सीमेवर तथागतांनी आपले दोन्ही हात उंच करून संपूर्ण जनतेला अखेरचा निरोप दिला आणि पुढची वाटचाल करू लागले. तथागतांच्या जाण्याने संपूर्ण जनता दुःखी होऊन ओक्साबोक्सी रडत होती. संपूर्ण जनता दुःख सागरात बुडाली होती. तथागत निघून गेल्यानंतर त्यांनी दिलेले भिक्षापात्र वैशालीच्या लिच्छवी जनतेनी श्रद्धेने जतन करून ठेवले होते. त्या भिक्षापात्राचे सर्व लोक श्रद्धेने दर्शन घेत असत. तथागतांनी ज्या ठिकाणी लिच्छवींना भिक्षापात्र दिले होते त्याच पावन ठिकाणी लिच्छवींनी भिक्षापात्र स्तंभ उभारला आणि त्यावर अखेरच्या निरोपाचे वर्णन कोरलेले आहे. 3. सारीपुत्त व मोग्गलान यांचा गौरव. सारीपुत्त आणि मोग्गलान हे घनिष्ठ मित्र होते. त्या दोघांचे ध्येयच होते जीवन आणि मृत्यूच्या रहस्याचा शोध घेणे. बुद्धाचे ते दोघे प्रमुख शिष्य होते. पारमितांची पूर्तता करता करता अनेक जन्मांतर बुद्धाच्या काळातच त्यांना इष्ट फलप्राप्ती झाली. भगवान बुद्ध या दोघांचा किती सन्मान करायचे ते सच्च विभंगसुत्तावरून स्पष्ट होते.
बुद्ध म्हणतात, भिक्खूंनो, सारीपुत्त आणि मोग्गलान यांचेशी सौख्य बाळगा, त्यांचा कित्त गिरवा, कारण ते समंजस आणि आपल्या धम्मबंधूसाठी पाठीराखे आहेत. सारीपुत्त आईसारखे आणि मोग्गलान सेवा करणाऱ्या दाईसारखे आहेत. सारीपुत्त तुम्हाला निब्बाणाकडे जाणाऱ्या प्रवाहात सोडून देण्यास समर्थ आहेत, तर मोग्गलान तुमच्यातील अत्युच्च आदर्शाचे दर्शन करून देण्यास सक्षम आहेत. चार आर्य सत्याचे दर्शन, आकलन, मीमांसा स्पष्ट करून देण्यास सारीपुत्ताचा हातखंडा आहे. सारीपुत्ताच्या अनुपम गुणांबद्दल भगवान बुद्धाने अनुप्पाद सुत्तामध्ये त्याची प्रशंसा केली. बुद्ध म्हणतात, जर कोणाला खरोखर असे म्हणायचे असेल की श्रेष्ठ सद्गुण, श्रेष्ठ ध्यान, श्रेष्ठ प्रज्ञा, विमुक्ती यामध्ये कोणी पारंगत असेल काय, तर असा पुरुष सारीपुत्त आहे. जर कोणाला म्हणायचे असेल भगवान बुद्धाचा खरा पुत्र कोण, तर तो सारीपुत्त होय. शुद्ध वाणी लाभलेला, धम्मात जन्मलेला, धम्माचा बनलेला आणि धम्माचा उत्तराधिकारी होय. माझ्या पश्चात सारीपुत्त धम्मचक्र प्रवर्तन करेल. एकदा सारीपुत्ताबद्दल काही आरोप करण्यात आले. त्यावर भगवान बुद्ध म्हणाले, भिक्खूंनो, सारीपुत्त क्रोध आणि द्वेष जोपासत राहील हे अशक्य होय. सारीपुत्ताचे मन पृथ्वीसारखे विशाल, वाराच्या खांबाप्रमाणे दृढ आहे. सरोवरासारखे निश्चल आणि स्वच्छ आहे. पृथ्वीसारख्या क्षमाशील सरोवरासारखे स्वच्छ व निर्मळ मनाच्या सद्गुणी सारीपुत्ताला पुन्हा पुन्हा जन्म घेण्यापासून मुक्ती मिळाली आहे. मुक्तिपथावर आरूढ झालेल्या साधकाला मोग्गलान यांनी मदत केलेली आहे. ते साधकांशी हितगुज करून त्यांना त्या लोकात जन्म घेण्यास कोणत्या पारमिता पूर्ण कराव्यात याचे दिग्दर्शन मोग्गल्लान करीत असत. या दोन परमशिष्यांचा आदर्श बाळगावा अशी सूचना भगवान बुद्धाने भिक्खूंना केली होती. भगवान बुद्ध श्रवस्तीच्या जेतवनातील गंधकुटी विहारात राहत असताना सारीपुत्त म्हणाला, पृथ्वीवरील आपल्या जीवनाचा अंतिम दिवस समीप आला आहे. त्यानुसारच घडले. आपल्या गावी मगध देशातील नालेक पोहोचल्यावर सारीपुत्ताने आपल्या घरातील ज्या खोलीत त्याचा जन्म झाला होता त्याच खोलीत देह ठेवला. सारीपुत्ताचा दहन संस्कार झाला आणि अस्थि स्वीकारल्यावर भगवान बुद्ध म्हणाले, तो सर्वोच्च विद्वान होता. त्याच्यापाशी संग्रहवृत्तीचा लेशही नव्हता. तो उत्साही व कष्टाळू होता. त्याला पापाची घृणा वाटत होता. त्याने आपल्या मनात क्रोधाला कधीही प्रवेश करू दिला नव्हता. कोणत्याही इच्छेच्या आहारी तो गेला नव्हता. विकारवशतेवर त्याने विजय मिळविला होता. करुणा, बंधुभाव आणि प्रीती ही त्यांच्या ठाई परिपूर्ण होती.
त्याच सुमारास महामोग्गलान राजगृहासमीप एका एकांत विहारात राहत होता. भगवान बुद्धाच्या शत्रूंनी नियुक्त केलेल्या मारेक्यांनी त्याची हत्या केली. महामोग्गलानाच्या दुःखद मृत्यूचे वृत्त भगवान बुद्धांना सांगितले गेले. सारीपुत्त आणि महामोग्गलान हे त्यांचे प्रमुख शिष्य होते. त्यांना धम्मसेनापती असे म्हटले जात असे. आपल्या हयातीत झालेल्या निधनाने भगवान बुद्ध अधिक व्यथित झाले होते. 4. श्रावक आनंदाचे परिनिब्बाण. भगवान बुद्धाचा प्रिय शिष्य आनंद हा भगवान बुद्धाच्या महापरिनिर्वाणानंतर धम्माची धुरा सांभाळीत होता. त्याला आपल्या परिनिर्वाणाची चाहूल लागली. मगध सम्राट अजातशत्रूची राजधानी राजगीर येथे आनंदाने जाहीर केले की माझे परिनिर्वाण प्राप्त लवकरच होणार आहे. त्यासाठी राजगृहापासून वैशालीकडे स्थवीर आनंदाने प्रस्थान केले. परिनिर्वाण प्राप्त करण्यासाठी स्थवीर आनंद हे आपल्या वैशालीत येत आहेत हे वृत्त ऐकून वैशालीचे लिच्छवी आनंदाच्या स्वागतासाठी आणि दर्शनासाठी आपल्या सैन्यांसह वैशालीच्या पूर्वेत 4 योजनवर 5 नद्यांचा संगम आहे, त्या नदीच्या किनाऱ्यापर्यंत पोहोचले. ही स्थिती पाहून आनंदाला वाटले की जर आपण पुढे वैशालीकडे गेलो तर राजा अजातशत्रूला फार वाईट वाटेल आणि पुन्हा माघारी अजातशत्रूच्या राजगृहाकडे परत फिरलो तर वैशालीच्या लिच्छवी जनांना फार वाईट वाटेल. अशावेळी काय करावे असा प्रश्न आनंदला पडला. शेवटी दोन्ही राजांना व जनतेला वाईट वाटू नये व त्यांच्या भावनांचा सन्मान व आदर राखावा म्हणून आनंद त्या नदीच्या मध्यभागी गेले आणि त्या नदीच्या पाण्यात समाधी त्रेताग्नीद्वारे त्यांनी परिनिर्वाण प्राप्त केले. स्थवीर आनंदाचा 120 वर्षाचा प्रवास आता संपला होता. मगध नरेश अजातशत्रू आणि लिच्छवी लोकांनी स्थवीर आनंद यांचा अंत्यविधी गंडकी नदीच्या किनाऱ्यावर संपन्न केला आणि आनंदाच्या रक्षचे 2 भाग करून ते मगध आणि वैशाली या 2 राज्यांनी घेतले. नंतर दोन्ही राजांनी आपापल्या राज्यात त्या अस्थीवर भव्य स्तूप उभारले. यालाच आनंदाचे अर्धांग अवशेष संबोधल्या जाते. लिच्छवीचा हा स्तूप अशोक स्तंभाच्या जवळ आजही पाहावयास मिळतो. आणि वैशालीला उत्तरेस कुटागार भवनाजवळ एक स्तूप बांधला होता, त्याचे भग्नावशेष आजही दिसतात. भवतु सब्ब मंगल. साधू साधू साधू.